नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्त हिंद केसरी बकासुर उद्याच्या मैदानात 100% पळणार आहे. हे मैदान आहे भेगडेवाडी घोटावडे मैदान, तालुका मुळशी येथे. मित्रांनो, हे मैदान मुळशी धुमाल यांचं गावचं आहे, त्यामुळे येथे आपला बकासुर 100% येणार आहे. मग साहजिकच सर्वांना प्रश्न पडतो की बकासूरचा पैरा कोणासोबत आहे. हीच मी व्हिडिओ खात्रीशीर घेऊन आलेलो आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. उद्या वार गुरुवार दिनांक 25 एप्रिल रोजी रोकाडेश्वर उत्सव व हनुमान जयंतीनिमित्त रोकाडेश्वर केसरी 2024 हे भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानात बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला 1,25,000, द्वितीय क्रमांकाला 1 लाख, तृतीय 75, चतुर्थ 51, पंचमला 41 आणि षष्टमला 31,000 असे मित्रांनो बक्षीस आहेत. या मैदानाचे आयोजक अखिल भेगडेवाडी युवा प्रतिष्ठान व ग्रामस्थ मंडळ घोटावडे हे आयोजक आहेत. तर मित्रांनो, आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. आपला रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे मानघरचा वादल. मित्रांनो, मानघरचा वादल आणि बकासूर ही उद्याच्या घोटावडे मैदानात 100% पलताना दिसणार आहे. याआधी मित्रांनो, वादल आणि बकासूर ही जोडी पळाली होती, गुलालाचे मानकरी झाले होते. त्यानंतर पुन्हा एकदा वादल आणि बकासूर ही जोडी उद्या मोहिल शेठ यांच्या गावी म्हणजे घोटावडे मैदानात 100% पलताना दिसणार आहे. तर मानघरचा वादल हा मुंबई बिंजोड शर्यतीमध्ये पब्लिकने स्पीडने पळणारा चांगला नंदी आहे. तसेच घाटावर सुद्धा तीन फेरीच्या मैदानात वादल चांगल्या रीतीने स्पीडने पळतो. आणि आपला हिंदकेसरी बकासूर, बकासूरबद्दल म्हणावं तेवढं कमीच आहे. प्रत्येक मैदानात गुलालात राहतो, जाईल तिथे गुलाल अशी परिस्थिती सध्या बकासूरची आहे. त्यामुळे बकासूर आणि वादल ही जोडी उद्याच्या घोटावडे मैदानात 100% गुलाल घेईल यात काहीच शंका नाही. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.